नमस्ते, अन्वीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे आंबोळ्या बनवणार आहोत. तर आंबोळ्याचं पीठ कसं भिजवायचं? सर्वप्रथम तांदूळ मी इथे घेतलेले आहेत पाव किलोपेक्षा थोडे जास्त आणि अर्धा पाव मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि हे दोन्ही पण मी सहा ते तास भिजत ठेवलेले आहे. सहा ते सात तास भिजत ठेवायचे आहेत आणि भिजत ठेवून झाल्यानंतर हे मिक्सरला लावायचे आहे. प्रथम मी तांदूळ इथे मिक्सरला लावले, नंतर उडदाची डाळ लावली आणि माझ्याकडे भात शिल्लक होता तो मी भातसुद्धा इथे मिक्सरला लावला. जर पोहे असतील तर तुम्ही पोहेसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे भाताऐवजी पोहे. आणि हे रात्रभर मी भिजत ठेवलं आणि सकाळी मी हे बघा हे छानपैकी पीठ आलं आणि आता मी ह्याच्यामध्ये मीठ मिक्स करणार आहे. मीठ आता मी ह्याच्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण भिड्याच्या तव्यावरती आंबोळ्या करून घेऊया. तेल तेलाने तवा हे केलेला आहे, ग्रीस केलेला आहे आणि मी आता ही आंबोळी इथे एक बनवून दाखवलेली आहे आणि छानपैकी आंबोळी इथे तयार झालेली आहे. छानपैकी छिद्र याला पडलेले आहेत आणि एकदम मऊसूद ही आंबोळी इथे तयार झालेली आहे. एकदम कापसासारखी मऊसूद इथे आंबोळी तयार झालेली आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला तुम्ही नक्की कळवा आणि.